समजूया. यानंतर दुसरा टप्पा आहे की उच्चार शास्त्राची जाणीव. जेव्हा आपण म्हणतो उच्चार शास्त्र, मी आज तुमच्या समोर बोलते आहे, प्रत्येक जण बोलतो आहे, पण प्रत्येक शब्दाचा अक्षर अक्षराचा उच्चार म्हणजे भाषा आणि बोलणे ही एक मानव जातीला मिळालेली देणगी आहे आणि त्या अक्षरांचा नेमका उच्चारशास्त्राचा जो अभ्यास आहे तो जर आपण इयत्ता पहिली पासून विद्यार्थ्यांसोबत केला तर आपल्याला काय मिळेल आहे की विद्यार्थी बोलताना तर चुकणार नाहीच, तर ते वाचतानाही नाही चुकणार आणि लिहितानाही चुकणार नाही. मग आता उच्चारशास्त्राची जाणीव या टप्प्यामध्ये आपल्याला काय माहित करून घ्यायचं आहे तर आपल्याला वर्णांची उच्चार स्थाने ही देखील आपल्या साहित्य पेटीमध्ये आलेली आहे. ही ही जी पाटी आहे, ही वाचन पाटी, यात आपण बघू शकतो की आपल्याला जी मुळाक्षरे दिलेली आहेत, व्यंजने दिलेली आहेत, त्या व्यंजनांचा उच्चार नेमका कुठल्या स्थानातून होतो आहे त्यावर आपल्याला बघता येत आहे. क ख ग घ अंग हे कंठ आहे, कंठस्थानातून आलेले हे व्यंजन, त्यानंतर तालू स्थानातून आलेले च छ ज झ इय, त्यानंतर मूर्धा, मूर्धा म्हणजे आपली जीभ जिथे वरती वळते त्याथे ट ठ ड ध न, त्यानंतर दंत त थ द ध न जिथे दाताला जीभ लागते आहे, प प भ ब म जिथे बोलताना ओठांचा म्हणजे ओष्ठ. अशा प्रकारे जेव्हा आपण उच्चारशास्त्राची जाणीव विद्यार्थ्यांना करून देत असतो त्यानंतर लक्षात येत आहे आपल्याला की अंग, इय, न, न, म ही जी पाच अक्षरे आहेत ही पाच अक्षरे ही अनुनासिक आहेत. ही व्यंजने तर आहेत पण व्यंजनांसोबत ती अनुस्वाराचा देखील भाग पार पाडत असतात. जसे जर मला एक शब्द तयार करायचा आहे त्याच्यामध्ये मी जर पतंग हा शब्द जेव्हा बोलते तर त त ही दंत यामध्ये येतो, दंत स्थानावरून आलेला आहे आणि त्याचा जो शेवटचा अनुनासिक शब्द आहे तो न आहे. मग प तंग म्हणजे तंग म्हणते त्यावेळेस न आणि त याचा उच्चार तिथे येत असतो. ही जाणीव जर आपण त्यांना करून दिली तर विद्यार्थी अनुस्वारयुक्त शब्द वाचताना चुकणार नाही, लिहिताना देखील चुकणार नाही. पतंग, कंप, जेव्हा मी कंप हा शब्द बोलते तेव्हा प प हा औष्ठ स्थानातून आलेला आहे आणि त्या मालिकेतील म हा अनुनासिक शब्द अक्षर असून कंप, जेव्हा मी कंप हा शब्द उच्चारते तर म हा अनुनासिक शब्द उच्चार स्थानातून आलेला आहे आणि ह्याचा उपयोग आपण अनुस्वार देताना करीत असतो. म्हणजे क क ची मालिका अंगवर थांबते आहे, जसं कुंकू तर अंग हा शब्द येतो त्यामध्ये. त्यानंतर च छ ज झ इय, जसं चंचल हा शब्द जेव्हा येतो तेव्हा इय हा शब्द किंवा हा उच्चार येत असतो, हा अनुनासिक शब्द त्यात दिसतोय आपल्याला. जसं टंटा, थंड हे जेव्हा शब्द वापरतो आपण त्यावेळेस बाणाचा न हे उच्चारशास्त्र तिथे अनुनासिक शब्द म्हणजेच अनुस्वारयुक्त शब्द म्हणून वापरले जातात. तर उच्चारशास्त्राची जाणीव आपल्याला असं वाटतं की पहिल्या वर्गाला कशाला शास्त्र शिकवायला हवे, पण जोपर्यंत आपण या पाटीचा वापर करून विद्यार्थ्यांना अनुस्वारयुक्त शब्द किंवा त्यांचा उच्चार स्थान सांगत नाही तोपर्यंत त्यांचा उच्चार हा प्रॉपर होणार नाही. होतो, होत नाही अशातला नाही, पण जे विद्यार्थी अध्ययनात मागे आहे त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला उच्चारशास्त्राची जाणीव ही पूर्णपणे करून देण्यासाठी या साहित्याचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की ही झाली व्यंजने. आपल्याला स्वर, स्वरादी, व्यंजन, त्यानंतर संयुक्त व्यंजन ह्यांची माहिती देखील विद्यार्थ्यांना द्यायची आहे. तर बघा, मराठी अक्षरमाला, सर्वांना मराठी अक्षरमाला दिसतेच आहे, सर्वजण आपण हे काम करतच असतो. आणि इथे पहिलाच टप्पा असा म्हटलेला आहे की विद्यार्थ्याला मुळाक्षर किंवा अक्षरांच्या उच्चारशास्त्राची जाणीव नाही. तर मग जेव्हा हा शब्द तिथे येतो त्याकरिता आपल्याला ही पाटी वापरणे, हा साहित्याचा प्रकार वापरणे अत्यावश्यक ठरते. जिथे मराठी अक्षरमालेमध्ये आपण बघू शकता स्वर आहेत चौदा, त्यानंतर स्वरादी आहे दोन, ज्याला अम आणि आहा असं आपण उच्चारतो. त्यानंतर व्यंजने जी आता आपण कंठस्थान, दंतस्थान, ओष्ठस्थान यातून शिकली ती व्यंजने, आणि संयुक्त व्यंजनामध्ये श आणि ज्ञ याचा वापर, म्हणजेच ही बावन्न अक्षरांची असलेली अक्षरमाला आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवावीच लागणार आहे. कारण जर चिन्हच माहिती नसेल तर विद्यार्थी वाचन संस्कृतीकडे वळेल तरी कसा. तर हे झालंय आपलं. तर मग हे शिकवत असताना आपले मुलं सरसर सरसर क पासून ह्या पर्यंत म्हणून मोकळे होतात. मग त्याला खरंच ती अक्षरशास्त्राची जाणीव झालेली आहे का याची चाचणी घेण्याकरिता आपण अशा प्रकारचे अक्षर कार्ड आपल्या पेटीमध्ये उपलब्ध झालेले आहे, ते देखील आपण वापरून विद्यार्थ्यांना त्याबद्दल अवगत करू शकतो.
मग भ भवऱ्याचा, ऋ ऋषीचा हे जेव्हा आपण शिकवत असतो तर चित्रावरून अक्षरांची ओळख हे देखील आपल्याला या साहित्यातून साध्य करता येतं. मग आता हे तिसऱ्या चौथ्या वर्गाला आवश्यक आहे का? मग हे कोणाला आवश्यक आहे? ज्या म्हणजे हा एखादाही म्हणजे zero point zero zero one percent मध्ये जेव्हा आपण म्हणू तेव्हा हा एक विद्यार्थी सापडेल की ज्याला ध्वनी उच्चाराची जाणीव नाही इयत्ता तिसरीला. त्यामुळे आता आपल्याला एवढं आहे की आपला विद्यार्थी या स्तरामध्ये नाही. तर आता वळूया आपण नेक्स्ट, वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी ओळखतात. म्हणजेच काय, तर दिलेली जी वर्णमाला आहे किंवा आपण प्रश्न टाकलेला आहे आणि त्यामध्ये प्रश्नामध्ये अ ते ज्ञ पर्यंतचे सर्व मिक्स मध्ये अक्षर ठेवलेले आहे, त्यापैकी एखादा अक्षर तो उचलल्याबरोबर वाचू शकतो आहे, ते कार्ड वाचू शकतो आहे आणि अशा प्रकारे पूर्ण अक्षरांची ध्वनीची त्याला जाणीव आहे. असा विद्यार्थी आपण समोरच्या स्टेपकडे नेणार आहोत, ज्याच्यामध्ये त्याला आपल्याला अ म्हणजे एकाक्षरी म्हणजे स्वरचिन्हयुक्त स्वरचिन्ह विरहित असे दोन प्रकार असतात शब्दांचे. जेव्हा अक्षरांची पूर्ण जाणीव झालेली असते तेव्हा दोन अक्षरी शब्द, तीन अक्षरी शब्द, चार अक्षरी शब्द ज्याला कुठलाही स्वर सोडलेला नाही असे ते सहज वाचू शकतात आणि या माध्यमातून आपण स्तर क्रमांक तीन कडे वळत असतो. मग आता साधे शब्द वाचणे इयत्ता तिसरीला नाही, साधे शब्दापासून त्याला आपल्याला स्वरचिन्हाकडे न्यायचं आहे. मग अशा वेळेस आपल्याला ही जी बारा चौदा स्वरचिन्हे आपण शिकली त्या चौदा स्वरचिन्हांचा वापर करून क ते क ते कहा पर्यंतचा जो अभ्यास आहे तो चौदा कडीतून घ्यायचा आहे. मग आपण सरसकट चौदा कडी वाचण्यास देण्यापेक्षा तुम्हा सर्वांना ही वाचनपाटी दिसत असेल, यामध्ये स्वरचिन्ह जी आहे ती मधल्या खाण्यात घेतलेली दिसतात. बघा अ आ इ ई उ ऊ, मग इथे आहे ए ॲ ऐ ओ ऑ औ अम आहा. म्हणजे आपली चौदा कडी ही मधल्या खाण्यात लिहिलेली आहे. ज्या अक्षराची चौदा कडी आपल्याला तयार करायची आहे तो अक्षर या खाण्यात लिहिलेला आहे, तो आहे क. मग क अ क, क आ का, क ई की. मग आता इथे सुद्धा वेलांटीचा जो उच्चार आहे तो उच्चार नेमका कसा करायचा आहे, मग ऱ्हस्व आणि दीर्घ हा फरक आपल्याला यामध्ये समजून सांगायचा आहे. जसं क ई की, क ई की, जेव्हा हे दोन उच्चार आपण यामध्येच आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगतो तर ऱ्हस्व आणि दीर्घ शब्दांचं लेखन देखील विद्यार्थी चुकवत नाही. वाचन करणे हे त्या गतीने होत असते, पण लिहिताना विद्यार्थी नेमकं तिथेच चुकतात. मग अशा वेळेस व्याकरणशास्त्राच्या नियमांची सुरू आपण व्याकरणशास्त्राचे सर्वजण नियम जाणूनच आहोत. मग त्याचा या स्तरापासून जर आपण वापर करायला सुरुवात केली तर विद्यार्थ्यांचा काना मात्रा विलांटी उकारचा जो चुकण्याचं प्रमाण आहे, ते श्रुतलेखनामध्ये जे चुकण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला या पाटीतून कमी करता येणार आहे. ही साहित्यपेटी साहित्यपेटीमधली आपल्या निपुणमध्येच आलेली पाटी आहे. त्यामध्ये स्वरचिन्हांचा वापर आपण ज्याला मग आपल्याला जेव्हा ही क ई की, क ई की, त्याचप्रमाणे क उ कु हा लहान उकार आहे, तर क उ मोठा उकार येतोय. मग तो कु चा उच्चार, जसं माणूस हा शब्द आपण जेव्हा म्हणतो तो ऱ्हस्व की दीर्घ, हाही शब्द विद्यार्थ्यांना तिथे ओळखून दाखवायचा आहे. व्याकरणशास्त्राचे नियम आपल्याला माहिती असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या योग्य दिशेच्या वाटचालीकरिता आपण या एका पाटीतून विद्यार्थ्यांचे उच्चारशास्त्र, स्वरचिन्ह आणि शब्दांची निर्मिती याकडे वाटचाल करू शकतो. मग आता इकडे आपल्याला हा रकाना शिल्लकचा दिसतो आहे. मग यामध्ये जर क बनवलेला आहे, क ची चौदा कडी आपल्याला दिसते आहे, तर मग इथे चौदा कडी लिहिलेली आहे. आपल्याला ख हा अक्षर लिहून समोर त्याची चौदा कडी तयार करता येईल आहे. म्हणजे हे साहित्य अध्ययनासाठी तर आहेच, पण दृढीकरणासाठीही आहे. अशा प्रकारे आपण निपुण पेटीतील या साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना चौदा कडीकडे वाटचाल करू शकतो. मग आता चौदा कडीकडची ही वाटचाल आहे. ही वाटचाल करीत असताना फक्त एवढ्यावरच थांबून चालणार नाही, विद्यार्थ्यांना शब्दांकडे नेणेही तेवढेच आवश्यक आहे. मग आता ही शब्दांकडे जेव्हा घेत असतो तेव्हा काही शब्दांना इथे जसं स्वर दिलेला आहे अ, आ, क, म, ल. मग ही पाटी जी आपल्याला आलेली आहे ही पाटी आहे निपुण महा आपल्या निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत प्राप्त झालेली आणि या साहित्याचं नाव आहे शब्द झुंजो. मग ह्या पाच प्रकारचे डायस आपल्याला अवेलेबल करून दिलेले आहे. ह्या डायस मधला दोन डायस पडतील आहे, दोन डायसच्या तीन भागावर एका ह्याच्यावर स्वर लिहिलेले असतील आणि दुसऱ्या डायसवर क, म, ल हे तीन अक्षरे लिहिलेले असतील. जेव्हा ते डायस टाकण्यात येणार आहे त्या डायसमध्ये समजा क हा वर आलेला आहे आणि एखादा अक्षर आलेला आहे, त्यासोबत आपल्याला स्वरचिन्हाचा दुसरा डायस पडलेला आहे. जर क अ अ आला असेल तर तो क वरून कमल हा शब्द तयार करेल. पण जर कलाकाना का आचा उच्चार जर तिथे क आणि दुसऱ्या डायसवर आ आलेला आहे तर त्याला का वरून सुरू होणारा शब्द तयार करून ह्या पाटीमध्ये शोधायचा आहे. मग आता ही खेळण्यासोबत शब्द निर्मिती, वाचनकडे वाटचाल आणि स्वरयुक्त चिन्हांना ओळखून त्याचं दृढीकरण करण्यासाठी शब्दझुंज हे साहित्य देखील आपण विद्यार्थ्यांच्या स्वरचिन्हयुक्त वाचनाच्या वाटचालीसाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे शब्दझुंजांच्या अशा आपल्याला तीन ते चार प्रकारच्या पाट्या त्यामध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहे आणि ह्या इयत्ता पहिलीलाच वापरायच्या आहे असं कुठलंच बंधन नाही. जरी अक्षरगट पहिलीचा वापरलेला आहे पण विद्यार्थी तिसरीत येऊन जर त्याला पहिलीच्या इयत्तेचं पुस्तक किंवा पहिलीची वाचन क्षमता अप्राप्त असेल तर त्याकडे वाटचाल करताना ह्या पाट्यांचा आपण योग्य प्रकारे असा वापर करू शकतो. मग आपली इकडे स्वरचिन्हांची वाटचाल जेव्हा झाली तर मग स्वरचिन्हांची वाटचाल झाल्यानंतर आपल्याकडे एक छान अशी पाटी आहे जी आपण बालपणी वापरायचो, पुस्तकातून करायचो आणि दररोज आपल्या पाटीवर लिहून घ्यायचो. पण आज हा सराव आपल्याला अवेलेबल करून देण्यात आलेला आहे आणि ही चौदा खडीची पाटी क पासून ज्ञ पर्यंत म्हणजे रीडिंगसाठी, रायटिंगसाठी या दोन्ही वस्तूसाठी ही चौदा खडीची पाटी आपल्याला या निपुण पेटीमध्ये अवेलेबल झालेली आहे. आणि ह्या पाटीच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांच्या चौदा खडी म्हणजे स्वरयुक्त स्वरचिन्हयुक्त अक्षरांचे वाचन आणि त्या अक्षरांवरून सुरू होणाऱ्या शब्दांचे वाचन. मग यासाठी आपण कुठला उपक्रम राबवू शकतो? कारण विद्यार्थी तर हा फार कोरा नसतोच, त्याच्याकडे पूर्ण असा साठा असतो, त्याच्याकडे व्यवहारातील दैनंदिन जीवनातील शब्दांचा सराव असतो. मग आपली ही चौदा कडीयुक्त पाटी आहे, या पाटीमध्ये जे स्वरचिन्हयुक्त अक्षर आहे, जसं आता इथे चू आहे, चला उकार चू आहे, मग हा चू हा जो तेव्हा तो शब्द वाचतो आहे तर चू वरून त्याला चूक हा शब्द सुचेलाय, चूल हा शब्द चुकेला सुचणार आहे. अशा प्रकारे त्याच्या दैनंदिन वापरातील शब्दांवर अक्षर दैनंदिन वापरातील जी त्याची शब्द संपत्ती आहे त्या शब्द संपत्तीची सुरुवात आपण जे शब्द बोलत आहोत ते या चौदा खडीतले आहे असं जेव्हा त्याला कळत आहे तेव्हा त्याच्या मनात आपला शब्द हा किती चांगल्या प्रकारे आपण सांगू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला एक जबाबदारी पार पाडायची आहे. जेव्हा विद्यार्थी शब्द उच्चारतात तर ती शब्द आपल्याला आपल्या ब्लॅकबोर्डवर लिहून घेण्या घ्यायचे आहे, बारा खडी किंवा चौदा खडी शिकवतानाचे. मग हा उपक्रम आपल्याला कसा कामी पडेल की मी उच्चारलेल्या शब्दाचा, जसं मी कु वरून एखादा शब्द विचारला, विद्यार्थ्यांनी कुंडी सांगितलं, कुलूप सांगितलेला आहे आणि तो मी तिथे लिहिला, मग त्याचा उच्चार विद्यार्थ्यांनी करायचा, मग सर्व विद्यार्थी तो उच्चार वाचत आहे, म्हणजेच मी सांगितलेल्या शब्दाचं मॅडम लेखन करतात किंवा टीचर लेखन करतात आहे, सर्व विद्यार्थी त्याचं वाचन करताय, म्हणजे त्याच्या मताचा आदर आपल्याला इथे होताना दिसतो. आणि मग विद्यार्थ्यांची आवड या कलेमध्ये वाढत जाऊन आपल्याला त्यांच्यातूनच प्राप्त झालेल्या शब्दांची शब्दमाला त्यांच्यासमोर आखता येते. आणि मग काय, मग फक्त इथेच येऊन थांबायचं का? मग क चा, फ चा, ग चा, ग ची चौदा घडी पण प ची चौदा घडी ही त्याला जेव्हा लक्षात येते आहे, मग आपण चौदा खडी शिकवता शिकवताच, म्हणजे आता इथे आपण फक्त वाचन ही कौशल्य वापरणार नाही, तर जेव्हा आपण चौदा खडी किंवा स्वरचिन्हयुक्त शब्दांचे वाचन घेत आहोत तेव्हा मुळा घेण्याची पद्धत सुद्धा आपण तिथे वापरत आहोत.
आणि ते हे बारीक.
म्हणजे जसं मी मगाशीच बोलले की क ई की क.